आहे इत काही नाही बर, देणारा आहे ना आपला तो लंबोदर. काळवड करून सारी करतो मी सोय, पण दरवर्षा सारखं मात्र आई सजू दे घर. ग सांगशाल काय काय आणू ग आये गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला. सुंदर गाणं आहे, शायरांनी मला दिला होता. विकास बुवा लांबोरे चांगले तुमच्या ज्याच विभागातले शाहीर आहेत, लांजातले आहेत, चांगले शाहीर आहेत. कार्यक्रम आमचे युट्यूबला आहेत, तुम्ही बघू शकता. मला त्यांनी हा गण दिला, सुंदर गण वाटला मला आणि मी सुद्धा त्यांना त्यांनी त्यांच्या व्यथा मांडल्या. मुलगा काय म्हणतोय आपल्या आईला, तसं म्हणायला गेलं तर तुरेवाल्यांनी बाबांनाच गायला पाहिजे, पण त्यांनी ते नाही ऐकलं. चला, पण मी त्यांना कट कसं दिले बघा, बुवांचा हा गण आणि मी त्यांना उत्तर दिले. आता आहे काय म्हणते लेकाला, लेक म्हणाला आहे काय काय आणू तुला, आहे काय म्हणाले ऐका, आहे काय म्हणाले ऐका. आई बाप सोडून गावी, तुमच्या आमच्या सगळ्या गावोगावात सगळ्या घरांना टाळी लागलेली आहेत. म्हातारा म्हातारी दोघंच असतात, म्हणून गावच्या पोरांना पोरी मिळत नाही. गावाला कोण राहिलेलं नाही, कशाला देतील पोरी हो गावाला? गावाला राहणाऱ्या पोराला कोण पोरगी देईल मग? सगळे मुंबई पुण्याला आपापल्या पोटा पाण्यासाठी आपापल्या परीनं कार्यरत आहे. म्हणून म्हणतो की आहे म्हणते, आई बाप सोडून गावी पोटासाठी गेलास तुर, आई बाप सोडून गावी पोटासाठी गेलास तुर, पण तीन रात मला लेकरा तुझी हुरहुर पाहिली नाही नातवंडाना, और मी वर्षभर त्यांना पाहण्यासाठी मन हे झालंय आतुर. अरे बावा काय नको आणू, तू फक्त ये ना सणाला, घेऊन ये ना तू नातीला आणि लाडक्या सुनेला. अरे बाबा काय नको आणू, फक्त ये ना सणाला, घेऊन ये ना तू नातीला आणि लाडक्या सुनेला. अरे बाबा काय नको आणू, फक्त ये ना सणाला, घेऊन ये आई म्हणाली, अरे बा काय नको आणू मी, वर्षभर आला नाहीस, नातवाचं तोंड नाही पाहिलेलं, मी नातीचं तोंड नाही पाहिले, फक्त त्यांना येऊन मला भेटून जा, फक्त बस, तू काय घेऊन येऊ नको. सुंदर गण ऐकलं लोकांनी आणि अजूनही त्याच्या फरमाईशी येतात मित्रांनो. माझा गण आजचा आहे, ऐकवते तुम्हाला काय म्हणायचं.